नमस्कार मैत्रिणींनो, आज मी या कृष्ण मंदिराच्या पटांगणात आलेली आहे. इथे कृष्ण मंदिरासमोर सुंदर मुलांचे खेळण्याचे घसरगुंडी, हे बघा घसरगुंडी आहे, झोके आहेत. अतिशय सुंदर हा परिसर आहे आणि संध्याकाळच्या वेळेस सर्व मुलं इथे खेळायला येतात बरं का. हे बघा घसरगुंडीवर झोके आहेत लावलेली इथे. हे बघा झोक्यावर मुले खेळतात छान. हां, खूप सुंदर परिसर आहे सगळा. नंतर वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत इथे. हे बघा वडाचं झाड, आवळीचं झाड, पूजेला जी झाडे लागतात ती सगळी झाडे लावलेली आहेत. सुंदर ओटा केलेला आहे बसायला. संध्याकाळच्या वेळेस लोक इथे येतात आणि छान इथे बेंचेस आहेत टाकलेले, बेंचेसवर बसतात बरं का. हे बघा ओट्यावर सुद्धा येऊन बसतात विश्रांती घेण्यासाठी. खूप सुंदर परिसर. संध्याकाळी जर आलं ना मंदिरात एक चक्कर मारली तर मन रमतं आणि थंडगार हवा खाल्ल्याने खूप छान वाटतं. देवाचं दर्शन घ्यायचं, थोडी चक्कर मारायची, थोडा ओट्यावर बसायचं आणि जायचं. कोणीतरी भेटतं, मैत्रिणी भेटतात, कोणीतरी भेटतं आणि मग छान वाटतं आपल्यालासुद्धा, हो की नाही. हे बघा, खूप सुंदर अतिशय रम्य वातावरण आहे. साधारण साडेपाचला मंदिर उघडतं आमचं हे. साडेपाचला गुरु येतात आणि मग मंदिर उघडतात. मंदिरात दर्शनासाठी मी आले आहे. कृष्णाचे दर्शन घेऊया आणि चक्कर मारून घरी जाऊया.
उघडताय का गुरु? उघडा. एक मिनिट मध्ये जाते हो मी. एक मिनिट हं. दर्शन. हे बघा, श्रीकृष्णाचे सुंदर दर्शन होतं. एक दोन दिवसाला चक्कर इकडे मारल्याशिवाय मलाही चैन पडत नाही मैत्रिणींनो, आणि म्हणून मी दोन तीन दिवसाला इकडे मंदिराच्या परिसरात चक्कर मारते, श्रीकृष्णाचं दर्शन घेते आणि मग परत जाते. चला भेटूया मग. धन्यवाद. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.